नमस्कार मित्रांनो, तर आज आपण सोयाबीनवर पहिली फवारणी करत घेत आहोत. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण काय काय घेतो बघू शकता. आता आपण घेत आहोत प्रोपेक्स सुपर, हे आपण घेत आहोत साधारण 30 ते 35 ml 20 लिटरसाठी. त्याचबरोबर आपण घेत आहोत 28-28-00, हे करोमंडल ग्रोमोरचं येते, याचा आपण 100 ग्राम प्रतिपंप घेत आहोत. त्याचबरोबर रोको हे आपण साधारण 30 ते 35 ग्राम 20 लिटरसाठी घेत आहोत. आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट हे जे की BSF कंपनीचे येते लिबरल नावाने, तर याचा आपण साधारण 30 ग्राम प्रतिपंप म्हणजेच याचा वापर आपण करत आहोत. तर हे कॉम्बिनेशन कसं करायचं आता बघू शकता मित्रांनो. बरेच शेतकरी कॉम्बिनेशनमध्ये थोडंसं चुकतात. आता सुरुवातीला कोणतंही कॉम्बिनेशन घेताना आता याच्यामध्ये समजून घ्या, हे पाणी घ्यायचं असं आणि जे आपण प्रमाण सांगितलेलं आहे 20 लिटर प्लस 20 लिटरला 30 ml, 100 ग्राम 30 ग्राम 30 ग्राम असं जे असते हे सुरुवातीला एका याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते फुटते का हे पहिल्यांदा आपल्याला बघायचं. त्यानंतर संपूर्ण एका टाकीमध्ये आपल्याला हे करता येईल. अशा पद्धतीने तुम्ही याचं हे करू शकता कॉम्बिनेशन चेक. तर आपण कसं करतो कॉम्बिनेशन, सुरुवातीला आपण चेक करून घेतो. त्यानंतर पहिल्यांदा आपण रोको टाकतो याच्यामध्ये, म्हणजे FIR पद्धतीने फंगिसाईड, इन्सेक्टिसाईड आणि रायझोबियम असं जी FIR पद्धत आहे औषधाची मिश्रण करण्याची. सुरुवातीला आपण रोको टाकून घेतलेला आहे टाकीमध्ये, त्यानंतर परफेक्ट सुपर टाकणार, त्यानंतर BSFचं लिबरल टाकणार, त्यानंतर शेवटला 28-28 हे संपूर्ण एका टाकीमध्ये आपण हे 200 लिटरच्या टाकीमध्ये एकत्र करत असतो. आणि फवारणी करताना आपली जी फवारणी असते करण्याची पद्धत ते म्हणजे या बाजूला इथून जायचं, त्या बाजून तिकडे जाऊन वापस आल्यानंतर पंप भरायचा. पंप संपू आता न संपू असं मधामध्ये कुठं पंप आपण संपू देत नाही. म्हणजेच पंप जरी पाणी असले तरी आपण याच्यामध्ये पुन्हा पाणी भरतो, कारण की हे आपण एकत्र केलेलं आहे. आता मध्ये बाकीच्या शेतामध्ये कुठं थांबायची गरज पडत नाही. तुम्हाला ते मी लाईव्ह सुद्धा दाखवणार आहे. फवारणी करताना एकरी कमीत कमी 7 पंप पडले पाहिजे, म्हणजे चांगला रिझल्ट जे आपण म्हणतो नेहमीच हे त्या ठिकाणी आपल्याला मिळत असते. बरेच शेतकरी 2-3 पंपामध्ये किंवा मग 4 पंपामध्ये एकरी फवारणी करत असतात. कमीत कमी आपण 150 लिटर पाण्याचा वापर करतो आणि जास्तीत जास्त 200 लिटर पाण्याचा आपण फवारणीसाठी वापर करत असतो. आता तुम्ही स्पीड बघत असाल चालण्याची. हा आहे डबल बुल लिथियम बॅटरीवाला पंप. याच्यामध्ये 8 ते 9 मिनिटामध्ये पंप हा खाली होतो आणि पंप एकदम स्लोमध्ये आपण घेत असतो. म्हणजे एकरी जे प्रमाण आपलं आहे पाण्याचं ते पिकाला मिळालं पाहिजे या हिशोबाने संपूर्ण नियोजन असते. तर ही आहे व्हेरायटी RVSM 1210, पांढऱ्या फुलाची व्हेरायटी आहे, त्रिकोणी पानं आहेत आणि प्रत्येक जागी याला फुटीसुद्धा त्या पद्धतीने आलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर RVSM 1210.
आपली पहिली फवारणी जी आहे ही व्हायला पाहिजे होती 20 ते 25 दिवसादरम्यानमध्ये, परंतु सतत पाऊस असल्यामुळे पहिली फवारणी आपण साधारण 28 दिवसाला घेत आहोत. म्हणजे साधारण 3 दिवस लेट म्हणता येईल आपल्याला, कारण की सतत पाऊस होता. आता 2 दिवस झाला पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळे आपण फवारणी पहिली जी आहे ही आपण घेत आहोत. ही फवारणी केल्यानंतर आपण पुन्हा 5 दिवसांनी याचा रिझल्ट आपण दाखवणार आहे. बऱ्याच जणांना रिझल्ट कशा पद्धतीने आला, काय आला हे बघायचं असते, त्याच्यामुळे रिझल्टसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. हे आपण केलेलं आहे 4.5 फुटाच्या बेडवर 3 लाईनी आणि विशेष म्हणजे हे शून्य मशागतीमध्ये आहे. तणाच्या व्यवस्थापनामध्ये आपण स्ट्रॉंग आर्मचा वापर केला होता याच्यामध्ये सुरुवातीला उगवणी पूर्व तणनाशकामध्ये, आणि त्यानंतर साधारण 15 दिवसांनी आपण याच्यामध्ये उगवणी पूर्वसुद्धा तणनाशक वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण परजात कंपनीचं ओस्ट्रिक्स हे तणनाशकाचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. म्हणून आपल्याला याच्यामध्ये खुरपणी डवरणी करण्याची गरज पडणार नाही. बरेच शेतकरी तणनाशकाचा वापर